विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज, सर्वसामान्य जनतेच्या हक्काचं चॅनल संविधान साम्राज्य.
दिलेलं आहे, माझे स्टेटमेंट दिलेले आहेत, गुन्हेगारांची नावं सांगितलेले आहेत. चंदन आदिनाथ कांबळे, हरिराम आदिनाथ कांबळे, अमोल आदिनाथ कांबळे, अ, संगीता अ, संगीता शामराव कांबळे, श्याम आदिनाथ कांबळे, राणी चंदन कांबळे, पूजा राजू राजपूत, वीरेंद्र राजू राजपूत, राजू हिम्मतसिंग राजपूत, राहुल चोरडिया, गीता माळी, नंदा थोरात, या सगळे हे सगळे माझे आरोपी आहेत. यांनी सगळ्यांनी माझ्याकडून फसवून या घराचे अफरातफर केलेले आणि राहुल चोरडिया यांनी बनावट पेपर बनवून माझ्या त्याच्यावर आ, सह्या खोट्या घेतलेले आहेत. ते घर मला विकायचं नव्हतं तरी बनावट पेपर त्यांनी केलेले आहेत. नंदा थोरात ही चाळीस वर्षापासून ताबेमारी करते. त्या दोघांची पहिल्यापासून चाळीस वर्षापासून आळंदीत ताबेमारीचा व्यवसाय आहे. मला ते आधी माहीत नव्हतं. खोटं बोलून यांनी सगळे माझ्याकडून कागदपत्र केलेत आणि आता ते माझं घर मला देत नाही आहेत. मी सध्या फुटपाटला आहे आणि सध्या उपोषणाला बसलेले आहे की दिघी पोलीस स्टेशनवाले मला कसाच न्याय देत नाही. किती लढले तरी त्यांच्याकडून मला न्याय भेटत नाही. दोन वर्षा दोन महिन्यांपासून मी सारखे रणावरे सर आहेत तिथं, पी I Dhere साहेब आहेत, त्यांना वारंवार माझे फोन असतात, सर काय झालं? मी कोळी साहेबांकडे गेले, ए सी पी कोळी साहेब साहेब आहेत स्पाईन रोडचे, त्यांना सुद्धा मी भेटले की साहेब.
अ, सर्वांना जय लहुजी, जय भीम. मी जयश्री दनाने, बहुउद्देशीय कामगार संघटना महासचिव. सदर पीडित अ, महिला वैशाली खंदारे यांचा, वैशाली मोरे यांचा जबाब दाखल करून दोन ते तीन महिने झाले न्यू पोलीस स्टेशन. तर जे गैरअर्जदार आहेत त्यांच्यावर अजून कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यांचा जबाब घेऊन दोन तीन महिने झालेले असून गैरअर्जदारांना कायदेशीर कारवाई पण झालेली नाही.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.